हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मला जायचं आज कामाला. आज सकाळ सकाळी व्हिडिओ बनवायला घेतलाय. तर तिला सांगितलं होतं सकाळी मी, म्हणजे सकाळी म्हणजे रात्री सांगितलं होतं, सकाळी लवकर उठून लवकर डबा दे मला. तर ती 8:15 वाजल्या, ते बघा 8:15 वाजल्या तरी ती अजून चपात्या बनवते. म्हणजे बघा काय झालं ग, झालं का नाही?
झालं.
हे बघा अजून झालं. किती उशीर झाला का, किती वेळ झाला सांग बघू. हां, होणार कधी आणि मी जाणार कधी? हां हां, कसं भाजी झाली का?
झाले भाजी.
हां, लवकर उठता येत नाही. हां,
बघा.
भाजी कशाची केलीस?
तिकडं आहे वांग्याची केली.
वांग्याची. वा, बघू काय आहे आता. हो वा वा वा, वांगे वांगे. चायला लवकर उठून करायचं नाही, ती नाही उगाच आपलं तेच खरं.
काय बोलतोय?
तिथं ही बघा वैभव आमची कशी खेळती. काय आलं, काय आलं, काय आलं? ये चल इकडं, ये म्हणलं इकडं. आज ऊन पडलेलं आहे, गणपती गेले काल, तर आज मस्त 5 दिवसाचे गणपती गेले,
5 दिवसाचे गणपती गेले, अजून आहेत बाकी.
5 दिवसाचे गणपती गेले. आज बघा नजारा कसा आहे तो, ऊन मस्तपैकी.
4-5 मिनिटं कसे जातील ते बघायचं त्याच्यात. तसा व्हिडिओ बनवायचा.
ते बघा पाणी सांडते. काय करत होतीस वैभव? ए, हात धुत होतीस? किती, 2-3 तांबे घेऊन? हा, काय करत होतीस? काय पुढे बघूया, प्रयत्न करतो थोडा थोडा व्हिडिओमध्ये येतो मी पण. हात बार लावूया बायकोला, म्हटलं बघूया. तोंड बघा तिचं कसं झालेलं आहे.
सकाळ काहीच नाही केलं.
चला तर आता स्वयंपाक झालेला आहे अश्विनीचा.
चपाती.
तर मग लवकर लवकर उठता येत नाही.
गप्प.
हा, सव्वा आठ वाजले मायको गा.
अंड्याचं घर आता मी दाखवते तुम्हाला.
एक ठेवलंयस तू तरी पण. आज वार कुठला आहे?
आज मंगळवार आहे, काल सोमवार होता.
कोण म्हणलं? येडबीड लागले काय तुला? किती दिवस झाले? तो कॅलेंडर बघितला काय? तारीख किती आहे? 12 आहे.
1, 2, 3, 4, 5, काल पाचवा दिवस, आज गुरुवार आहे.
मग सोमवार कसं म्हणती का?
तर माझं जेवण झालं बनवून, तर वैभवचे पप्पा त्यांच्यासाठी आमलेट बनवत आहेत आणि एक अंड्याचं त्याच्यातच ठेवा, त्या पिशवीतच ठेवा.
होय होय,
हे आमलेट शिवाय काय नाश्ता जात नाही ना हो तुम्हाला.
तसं काय नाही, पण कसं शिल्लक होतं म्हणून खायचं.
खातात तरी तसं पण. भाजी वगैरे दिले ना बनवून, अजिबात भाजी वगैरे खाणार नाही, नुसतं आमलेटच हवं असं.
आता मी पण जिम लावणार आहे. जिम कमी करायला. हा ना, टाकू का?
त्या पिशवीतच ठेवा. ते सकाळ सकाळ खिडकीतून ऊन येतं, असं असं ऊन पडतं, त्याच्यामुळे लाईटीची काय गरज लागत नाही, खूप ऊन असते. ठेवा त्याच्यामध्ये.
अंड्याचा वास नाही ना येत आहे.
नाही का?
कोणाला?
कुठं आहे फोन? तिकडे आहे. वैभव चल या, ए चल या, ए बाई
हॅलो
चल या,
हॅलो, हा बोल की. हा
चल या लवकर, ठेव. ए चल लवकर,
हा हा बोल की.
बस कर आता, या चल या,
होय होय,
ये नाश्ता कर, ये चपाती खाई.
हा
सगळं भिजून घेतलंय,
होय होय होय.
स्वतःहूनच गेले बाहेर. प्लाउड वरती केलं, हे प्लाउड असं वरती केलं नाही, खालून गेली.
ए न्याली की गाडी आहे ना. हा
थांब आता मी येते, हातपाय धुवू आणि मग हे कर.
एक 10 मिनिट, 10 मिनिट म्हणजे एक
काय थांब, आले, थांब थांब, तिथं जाऊ नको.
बरोबर 8:25 ला निघ.
तर हे बघा आज कसं सकाळ सकाळ ऊन पडलंय.
जरा जेवायला आलो आज, अजून जेवायला आलो मी आता.
तर वैभवने सगळं इथं पाणी सांडलं, मी नंतर धुवून टाकते ते. बघा कसं वातावरण आहे,
नंबर नाही रे, नंबर ह्या नंबरवर फोन लाव की नंबर घेऊन.
छान वाटतं सकाळचं वातावरण. आता वैभूला दिले चपाती खायला. वैभू काय खाते तू? चप्पा. हा चपाती दिले खायला आणि हे लावून दिले, जाम लावून दिले, खाते आवडीने है ना. पूर्ण संपवायची ती चपाती.
इथं मिस्टर बसले जेवायला, जेवण करायला.
या जेवायला.
कशी झाले भाजी?
मस्त.
हा, छान झाले. त्यांना तोंडी लावायला आमलेट पाहिजे असते कंटिन्यू. चपात्या चांगल्या झाल्यात ना, नरम. ती वांग्याची भाजी, 3 वांग्याची भाजी केली. ते काय हो, तुम्हाला टायमात दिलं तरी पण तुम्ही शिव्या देत आम्हाला का? हा,
आता घराच्या बाहेर निघायला पाहिजे.
आजच्या दिवस झालं तसं. आता खूप दिवसानंतर जात आहेत कामाला, तर त्याच्यामुळं आज जरा उशिरा उठले. जाग आलेली, 6 वाजता जाग आलेली, पण अलाराम लागलेला बंद केला आणि परत झोपले. 7ला उठून डब्बा वगैरे बनवला. तरी झालंय की नाही, दिलंय ना. आता मी मला नाही दाखवू शकत कारण मी आंघोळी केलंय नाही. आंघोळी आता हे गेल्याच्या नंतर आंघोळी वगैरे करणार. वैबा हाय कर, वैबा हाय. खा ती सगळी चापा खाऊन टाक.